मंडई दहा ते पंधरा मिनटं झालेली असतात, एक दहा मिनटं तरी झालीच. तर आता बघूया, दिव्याने एकदा परतवून पण घेतलेला असा आणि दिव्याकडनं जसा आवाज येलो की हो दिलेली असत तसं आपण इकडे येलो. कसे काय मंडई, welcome back to our new blog. मंडई आज दिव्यासोबत असो आपण आणि दिव्याकडे असत प्रॉन्स. बाकी तुम्ही टायटल जर बघितलात, आपल्या हातात आपल्या मसाल्याचा डब्बा असा, म्हणजे आपण विक्री करत असलेलो स्पेशल मालवणी भाजको मसालो. तुम्ही बरेच टाइम रेसिपी डिशेस वगैरे बघितलात, तर आज पुन्हा एकदा आपण तुमच्यासाठी एक रेसिपी तुम्ही ऑलरेडी तुमका माहीत असतली, आपण मसाला प्रॉन्स बनवतो. छोट्या साईजचे प्रॉन्स आणलेले असत, पण आज कंप्लीट बनवूया. आज वेगळं स्पेसिफिक ब्लॉग नाही, नाही तर आपलो लाईफस्टाईल ब्लॉग असतो ज्याच्यात आपण सगळा दिनक्रम दाखवतो, पण आज आपण स्पेशल रेसिपी बनवतो. खरं तर दिव्या इकडे प्रॉन्स ते फ्राय करतात पकोड्यांसारखे वेगळे, पण आपण आज मसाल्यातले हे तुमच्यासाठी बनवून दाखवते की मसाला रिझल्ट कसं देता. दुसरं कुठचं मसाला टाकूच्या अगोदर फक्त या फक्त सिंगल एका मसाल्यावरती. तर चला स्टार्ट करूया. आता दिव्या आपण करून दाखवताला. या दिव्या, काय काय लागतं आपल्याला हे करूच्यासाठी? प्रॉन्स तर असतात आपल्याकडे, आणि कांदो लागतो फोडण्यासाठी, आणि ओके आणि टोमॅटोची ग्रेव्ही.
आधी आलं लसूण पेस्ट लावलेलीच हा. हम्म.
तर आपण टोमॅटो ॲड करतो आतमध्ये, कारण बाकी वाटण वगैरे याच्यात टाकूचा काही एक नाही, डायरेक्ट टोमॅटोमध्येच करूया. तर चला प्रोसेस स्टार्ट करूया. ओके, तर पहिला तर तेल ॲड करूया आपण.
थोडं
आमची तेलाची बाटली युनिक असा,
तिचा कवर काढून टाका.
भांडा पण नाजूकसा घेतलो छोटासा, कारण प्रॉन्स असतात ते थोडे म्हणण्यापेक्षा पकोडे बनवण्यासाठी जास्त ठेवलो आणि एक्झाम्पलसाठी थोडे ठेवलो. आता आपण काय करूचे, मस्त कांद्याची फोडणी द्यायची आहे ना.
हम्म.
ओनली कांदो आणि टोमॅटोची आपण पेस्ट करून घेतलो. थोडंसं गोल्डन ब्राऊन करून घेऊया, थोडंसं लाल करूया आपण मस्त आहे का. कांदो म्हणजे आपलं हो दिलेलो असा, आणि आता आपण डायरेक्ट आतमध्ये मसाला ॲड करूचा पहिलं तर.
थोडंच घातला.
नॅचरल मसाल्याचा कलर असो असा आपले. काय काय असायच्या, टोमॅटोची पेस्ट, ओनली टोमॅटो पेस्ट आणि आलं लसूण वगैरे ता कधी टाकतलं?
टोमॅटोच फक्त. हो, लावलेला सगळा. बघा एका लावलेला जास्त होतला हा.
हां, प्रॉन्सला लावलेला असा.
बाकी आपण तुमका लास्ट टाइम सांगितलं होतं तसाच मसालो असा तो मीडियम स्पायसी असा. तुमका जर जास्त स्पायसी हवे असेल तुमका जास्त मसालो टाकूचो लागतो, एवढाच असा. बाकी तुमका स्पेशल चिकन मसालो किंवा टेस्टसाठी अजून कुठचो मसालो किंवा गरम मसालो पण टाकूची गरज नाही, कारण बाकी सगळं याच्यामध्ये ॲड असतो स्पेशल मसालो असल्यामुळे. एक वाफ काढून घेऊया पटकन. एक छोटीशी वाफ आपण काढून घेतलेली असा आणि बघू शकताय बाकी आता टेक्स्चर असं दिसता. आता हे प्रॉन्स असं जे का आपण आला लसूण पेस्ट वगैरे सगळं लावून घेतलेला होता आतमध्ये ॲड केलं. आता आपण आतमध्ये पाणी ॲड करूया थोडा. आपणाक जास्त ग्रेव्ही करूचा नाही, आपणाक ठीक ग्रेव्ही करूची असा.
थोडं मीठ टाकूया.
येस, आता आपण ॲड करतो आतमध्ये मीठ. पाणी तर म्हणजे आपण ॲड करून घेतलेला असा. तुमका जास्त पातळ हवे असले तुम्ही जास्त पाणी टाकू शकताय. आमका ठीक हवे एकदम. आता आपण एका शिजत ठेवूया, झाकण ठेवूया आणि झटपट पटापट होऊन जाताला मस्त. आणि बाकी थोडे प्रॉन्स होते त्यांचा काय करूचा आधी
तळून घेऊया.
तळून घेऊचे आहेत. म्हणजे सेम आपण चिकन पकोडे तळलेलो तसा.
हो.
ओके मंडई आता शिजाक थोडंसं आपणाक वेळ लागतो आणि दिव्या इकडे आता बाकी प्रॉन्स असतात ते पकोडे तर बनवून घेताला पटापट. आणि पकोडे चिकनचे त्या दिवशी बघितलात सेम रेसिपी असा, काय वेगळा काय करूची गरज नाही हा. तर त्या काय मी तुमका दाखवणे नाही. मेन आपला तुमका एक्झाम्पलसाठी मी मसाल्याचे हे दाखवत होते कशाक तर जे कोण घेतले नवीन मसालो किंवा जे ऑर्डर करतात त्यांका कळान पण जाईल उदाहरणासाठी की कसा बनता कसा नाही. आणि बाकी तुम्ही जो व्हिडिओमध्ये बघताय सेम कलर आणि सेम टेस्ट तुमका अनुभव मिळतली तुमच्या घराकडे आणि ती सुद्धा तुमच्या ॲड्रेसवरती डायरेक्ट पार्सल पोच होताला कुरिअरने.
आणि कुरिअरची पण सेवा असा, पोस्टची पण सेवा असा, दोन्ही याने पाठवतो. कुरिअर आणि पोस्टच्या चार्जेसमध्ये थोडंसं डिफरन्स असा, कारण काही खंयसा आतमधल्या गावात कुरिअर पोचणार नाही, मग आम्ही तिकडे पोस्टान देतो. पोस्टान कधी कधी थोड्या उशिरा पोचता, कारण पोस्टच्या सर्व्हिसवरती अवलंबून असं. पण चार ते पाच दिवसात होतात ना डिलिव्हर.
होतं.
बघूया किती वेळ लागता. आता रेडी होतील की मग तुमका मी दाखवते. तोपर्यंत थोडंसं ब्रेक घेऊया. बाकी आज जेवणासोबत काय असं तुमका कळलेलं असा. आणि आमटी काय देऊया आज?
याची चण्याची.
चण्याची. सध्या व्हेज आमटीवरती जोर असा, तोंडाक फक्त नॉनव्हेज आता ट्राय करतो. सहा सहा मंडई दहा ते पंधरा मिनटं झालेली असतात, एक दहा मिनटं तरी झालीच. तर आता बघूया, दिव्याने एकदा परतवून पण घेतलेला असा आणि दिव्याकडनं जसा आवाज इलो की हो दिलेली असं तसं आपण इकडे इलो. तर बघूया कसं दिसतं आता रिझल्ट फायनल. बघू शकताय कलर अशा प्रकारे असा. आणि आता वाफ येता थोडीशी, चमच्यान दाखवते. हे बघा, हे फक्त एका मसाल्याची कमाल असा, एका मसाल्यावरती असो कलर एकदम जबरदस्त इल्लेलो असा. बाकी टेस्टचो अंदाज तुमका कलरवर इलोच असतलो कसो असा. तर आपण आता काय करूया, थोड्याच वेळानंतर मस्त जेवतलो. आणि पकोडे इकडे चालू असतात, हे बघा इकडे काम चाललेलं असा. तरी आता बंद करूया. प्रॉन्स व्यवस्थित शिजलेले असतात आपले, तर जेवणासोबत टेस्ट करून बघूया. जेवणाचा आपलो टाइम झालेलो असा. आणि जसं की आपण डिश जी बनवलो इकडे बघू शकताय, जेवणा दाखवते. ही ती प्रॉन्सची ग्रेव्ही असा, चटणी, इकडे व्हेजची आमटी आणि हे दिव्यान पकोडे बनवलेले आहेत ते. तर या मंडळी मस्त जेवणाचा आनंद घेऊया. आणि तुम्ही सुद्धा नक्की आमचा मसाला ट्राय करा. आता पुढे जो ते मसाले असतात ते कुटतले मार्च एप्रिलपासून नाही. मग तुम्ही गेल्या वर्षी एकदम रश होतो, धावपळ चालू होती भरपूर भरपूर जणांका मसाला हवो होतो. आणि त्यानंतर गेल्या वर्षी स्टार्ट केलेलं तर लेट लोकांका कळत चालू झाला. तर यंदा अगोदरच तुम्ही तुमका जर लग्नासाठी वगैरे एवढ्यापासूनच कोणत्या कोणत्या ऑर्डर असत जे की इल्लेले असत पंधरा किलोचे वगैरे असे, तर तुम्ही नक्कीच बुक करून ठेवू शकता. नंबर खाली दिलेलो असा. तर आता मस्त जेवणाचा आनंद घेऊया. तुम्ही सुद्धा आमच्या मसाल्याची टेस्ट एकदा तरी नक्की अनुभवा. तर यावा.